नमस्कार. वयाच्या अवघ्या सहाव्या वर्षापासून अभिनय क्षेत्रात पदार्पण करणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेत्री नंदा यांचे दुःखद निधन झाले आहे. मुंबईतील त्यांच्या राहत्या घरी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे मृत्यू झाले. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये जन्मलेल्या नंदा एकोणीसशे साठ ते सत्तरच्या दशकात एक प्रमुख स्टार होत्या. आंचल, हम दोनो, जब जब फूल खिले, गुमनाम, इत्तेफाक यांसारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी काम केले होते. मात्र अभिनेत्री पद्मिनी कोल्हापुरे यांच्या आईची भूमिका साकारल्यानंतर त्यांनी अभिनय क्षेत्रातून कायमचा ब्रेक घेतला. नंदा या दिग्दर्शक मनमोहन देसाई यांच्यावर प्रचंड प्रेम करायच्या. मात्र त्यांचे कधीच लग्न होऊ शकले नाही. अखेर नंदा या जीवनभर अविवाहित राहिल्या. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेत्री नंदा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.